एकदाची पाण्याची टाकी भरून घेतली, आता म्हणजे 2 दिवस पाण्याचं टेन्शन राहायचं नाही. हा. हे भैया इथं काय करतो एकटा? का बसला एकटाच बिचारा झाडाखाली बसलाय. भैया
काय हो?
काय करतो रे?
काय नाही, बसलोय.
बसलास?
हा.
मग शाळेत गेला नव्हता का आज?
गेलो होतो, जाऊन आलो.
जाऊन आला का शाळेत?
हा, शाळा सुटली.
मग जेवण झालं का तुझं?
झालं झालं.
जेवला तू? हायला मला तर लय भूक लागली, मी येऊ का तुझ्या घरी जेवायला?
स्वयंपाक संपला.
स्वयंपाक संपला?
हा.
<laughs> हायला लगेच स्वयंपाक संपला का? चांगलं आहे बाबा. बरं जाऊ दे, बस मग, मी जातो घरी आता जेवायला.
हा. बरं जा.
जाऊ का?
हा.
हा, इकडे तिकडे जाऊ नको कुठं, काय उन्हात तानात फिरू नकोस.
नाही नाही. हा.
बाई हा गंगाराम कुठं जाऊन बसलाय काय माहिती, येईना. अगं काम आवरले आता, चल एवढ्या मिरच्या तरी निसून घेते. त्या खराब झाल्या आता पावसाने, उन्हात नाही ठेवल्या तर.
आई या आई.
आला रे भाऊ?
आलो बघ. काय करते आई तू?
हो काय नाही, काम आवरलंय, या मिरच्या निसून घेते. तू कवाची वाट पाहते मी.
आता माझी कशाला वाट बघत बसायचे?
मग आता मला भूक लागली, जेवून घ्यायचं.
भूक तर मला पण लागली बघ आई, लय भूक लागली बघ.
हा ना.
आता हे मिरच्याच एवढ्या निसत बसणार आहे का तू?
नाही ना, जेवायचंच आहे, पण आता बसले या बाय, खराब झाल्या त्या.
हा. काय काय लयच खराब झाले रे आई. हा
त्या काय काळ्या जाऊ दे दे पण सडले.
हे बघ ना, ह्याच्यात पाला पाचोळा आहे.
का रे गांग्या, अरे तुला काही लाज वाटते का?
काय म्हणते आई? आता लाज कसली आहे, मी काय केलंय?
हा ही बिंगोरी 2 दिवसाच्या वायद्यावर 8 दिवस झाले
तिच्या तर आईच्या गावात पाऊस पडला, तिच्या आई घाली खुशाल जाती आणि तिकडेच राहती.
तिकडं राहती. पण तू कसं आता या बाई, मला घरातही आवरायचं, बाहेरही आवरायचं, भांड कुंड, एक तर मला एवढं रेटत नाही तरी करू राहिले. आणि ती बिनलाजी खुशाल जाऊन बसली 2 दिवसाच्या वायद्यावर.
अगं आई, झाले किती दिवस आज?
पाय ना तूच आता.
खुशाल म्हणली आज जाते मी, हा आणि जमलं तर उद्याच येते.
अरे तो आहे ना पहिल्यापासून ताब्यात नाही ठेवली, म्हणून ती नाही ना डोक्यावर मिरे वाटले.
अगं आई,
आता तो किती बी तिला हे केलं, ती काय आता खाली उतरायची नाही.
होय म्हणजे माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटल होय ती.
हा पाय तूच आता, मला तर नुसती बोळा अशा वाट्या दाखिती.
हा येऊ दे तिला, कशी मिऱ्या वाटते ना तीच दाखवतो मी पण.
तो फोन बिन केलता काही?
फोन कशाचा लावला फोन तर तिचा फोन बंद आहे.
मग तिच्या भावाच्या कोणच्या फोनवरून लावायचा ना.
तिच्या भावाचा नंबर डिलीट मारला ना तिनं. तिला एक काय तिच्या घरच्याचा नंबर नको माझ्या पैशी, तिचाच नंबर पाहिजे.
का बरं नंबर नको कोणाचा?
काय माहिती.
ती ना रे छके पंजे खेळती.
नाही खेळू दे तिला, जेवढे छक्के पण जे खेळायचे ना तेवढे खेळू दे, फक्त तिला घरी येऊ दे, मग बराबर दाखवतो मी. हा, मी पण जाऊ दे आता म्हणत होतं असं दे, ज्या आईला बायको आहे, कशाला आपण हात उचलावा, काय करावं, कशाला येडं वाकडं बोलावं, पण ती नाही ना सगळेच सोडून दिले, लाजच नावाची तिच्याकडे काय चीज राहिली नाही बघ.
पण पण कसं आहे, मी जर बोलायला गेले ना तू काय म्हणला असता, माय बायको हिला सहन नाही होत, सारखी खांद्यावानी करीती, म्हणून आपण काय दर काय सोड काय दर काय सोड असं केलं. पण ती आता तू साथ असल्यामुळं मला कचरा समजी ती.
नाही नाही नाही, तुला कशी कचरा समजते आई? अगं तू किती केलं तरी माझी आई आहे तू. हा ती आत्ता आली ना, मागणं आली आणि तिकट झाली वय ती.
पाय बाबा तुझ्यासाठीच एवढे तिख्याचे तीन केले, मला काय एवढं बारीक नाही रे करायशी काही घेणं नाही तुझ्यासाठी. अरे मला गावाला जाता येईना, गवत्रीला जाता येईना, मामा मावशी म्हणते सदा बी काम काम आणि सदा महापौर एकटे महापौर एकटे येड्यावानी एकही दिवस तुला यायला सवड नाही, सगळे मावर राग भरत्या. आणि हिला पाय लाज आहे का काही? हा
फक्त घरी येऊ दे आता बघ ती.
बाई किती वेळ त्या गाडीत बसून राहिले. ती काळी पिवळी गाडी शिटांवरची भरा नाही बी लवकर. 2-3 तास झाले तशी बसली बाई. तवा आताशी पोहोचले. चला आता जाऊ दे पटापटा.
आई ती माझ्या आहे ना पक्की डोक्यात बसली बघ ह्या.
हा पाय भाऊ तूच आता आहे ना, मी जास्ती बोलायला गेले का तू म्हणशील मा संसाराचा खेळ केला, आधीच तर मा नाव डोम कावळा पडलंय.
नाही नाही, तू काळजी करू नको, तिच्या आता आईच्या गावात नाही ना पाय टाकला तर मग माझं नावच गंगाराम नाही बघ.
मी का हा ती बाय आली पाय, भवानी आली पाय, ती बाय चालली घरात पाय
हा ए, कुठे चालली, कुठे चालली?
आली.
कुठं चालली म्हणजे?
हा घरात काय आहे तुझं?
घरात चालले. काय म्हणजे? माझं घर आहे घरात काय म्हणजे?
तुझं घर आहे का?
मग कोणाचं आहे?
तुझं घर?
हा
अरे वा, म्हणे माझं घर आहे. तुला तुझं जर घर असतं.
सांगा मला
बाहेर हो, बाहेर, इकडं इकडं बाहेर हो.
काय करू राहिले असे?
काय करू राहिले म्हणजे?
हा मला माहिती आहे सगळं. हे कोणी पोट फुगवेले ना ते सगळं मला माहिती आहे.
ए बाई मा नाव घेऊ नको बरं का, तुला सांगते.
हा या बाय तुम्ही तर माशी बोलूच नका, तुम्हाला सांगते.
का बरं बोलू नका? अगं तुला काही लाज पाहिजे. किती दिवस झाले तू किती दिवसाच्या वायद्यावर गेली होती?
लाज नका काढू माई. तुम्ही सर आमच्या परपंचाचं फार वाटुळ वाटुळ केलं तुम्ही.
मला वाटोळं करायचं असतं ना तर तवाच तो केला असतं मी.
हा मग तुम्ही आमच्या दोघां नवरा बायकोंचा मेळ बसून देणार, रात्रंदिवस आमच्या पारा ठेवून राहत्या.
पाय रे कशी
अय
हा
बोलती पाय,
शांते, ती माझी आई आहे, त्या आईला बोलायचं नाही बरं का तुला.
हा ना, तुमच्या आई आहे ना पार ना परपंचाचा खेळ केला तिने, तरी सुधारणा झाली नाही तुमच्यात अजून.
शांत आहे, एका बुक्कीत सरळ करेल बघ तुला.
हा या बाय तुम्हाला सांगते, या म्हातारडीवरून आहे ना मला छळायचं नाही बरं का, तुम्हाला सांगते.
तू माझ्या आईला अजिबात बोलायचं नाही. तू म्हातारी म्हणते काय?
हा मग
माझ्या आई तिनं मला जन्म दिलाय.
हा तुमची आई आहे ना खेळवण बोकाची. हा
कशी बोलती पाहून घे चांगली.
शांते बघ, पिशवी डोक्यात आपटीन तुझ्या आता.
या बाय
काय ग?
काय?
हा,
किती दिवस झाले जायला आणि वरून तिचा पावर पाय.
हा
आली तर खुशाल घरात घुसायला लागली होय का?
हा मग माझं घर आहे, मी घुसल घरामध्ये. हा मग
तुझं घर असतं ना तर खुशाल तिकडे 4-5 दिवस राहिली नसतीस.
मग राहिली नाही तर काय माहेरा जाऊ नाही काय? का तुमचेच काम धंदे आयुष्यभर करीत बसू इड?
हा.
हा हिच्यात लुगडे धुईत बसू का आयुष्यभर? हा
माझ्या आईचे कपडे धुते काय
पाय तिचा किती शीन झालाय.
या बाय तुम्हाला सांगते, अजिबात माव डोळे काढायचे नाही बरं का, तुम्हाला सांगून देते आता शिस्तीत.
उपकार करत आहे?
हा
डोळं काढायचं नाही, तू तर बटाट्या का डोळं काढते, डोळंच काढीन आणि बाहेर फेकीन बघ.
हा फेका ना, पाहते ना मी बी.
हा, तुला मस्ती आली वाटत लय.
मग या बा तुम्हाला शिस्तीत सांगून ठेवते, आईवरून काय वर घ्यायचा नाही. मी काय अशी माग लागून येईल नाही, चार चौघात लग्न लावून येईल मी. हा मग
हा, चार चौघात लग्न लावून आली म्हणून सारखी माहेरची ओढ आहे.
माहेरची ओढ आहे मग.
हा,
या तुमची आई नसेल का जात कधी माहेरा त्यांचं लग्न झाल्यावर? हा
अग
असे तुझ्यागत नाही जात, तिकडे जाते आणि त्या 4-4 8-8 दिवस राहते.
मग जाते ना भावांक गेला का तिकडेच बुरकाळ ती महिना महिनाभर येत नाही.
अग तो वाणी ना मी ये बाय मला आहे ना सकाळी गेले का संध्याकाळी तिकडं तासभर सुद्धा बसणं होत नाही, तर
राहू दे.
हा
लगेच मांग फिरते, चाल बाई घरा करायला कोणी नाही. तुमचं आडनाव राहत आहे ना सासरवाशी नाही, सासरवासनी नाही, एक दिवसाच्या वायद्यावर जायचं आणि महिनाभर बसायचं तिकडं, वरून सासूच्या नावानं बोट मोडायची.
हम्म
हा
हा तू काय इड काय काम करायसाठी तुम्ही इती नाही सासूबाई, तुम्ही येते इड मुलाचं पोट फुगवायसाठी, तुम्हाला माहितीये ना?
मला काय करायचं पोट फुगून तुमच्यामध्ये?
हा हा 8 दिवस झाले बरं आईनीच पोट फुगावलं असेल, गुलू गुलू मायले का गप्पा मारित असतील.
शांते, लय बोलू नकोस. तू माझ्या आईच्या विषयी काय बोलली नाही शांते, तुला हिथंच गाडून टाकीन बघ मी.
हा आईला सांगा सुधारायला थोडं.
पाहिले का?
ए, माझ्या आईला सुधराय सांगते का?
हा एखादे म्हणते आली आपली बायको, ये बाई बस बाई. हा तर लगेच झाली सुरुवात, लगेच घरात पाय का दारात पाय, लगेच भुकायला सुरुवात झाली हिची वाली.
त्याला काय दिसत नाही का? तो 8 दिवसापासून गंमत पाहतोय ना.
तुला काय म्हणलं होतं मी?
काय?
तू आज गेली तर उद्या घरी आली पाहिजे दुसऱ्या दिवशी म्हणलं ना? मग 8 दिवस तिथं काय करत होती तू?
हा म्हणले होते ना. काय करत होते म्हणजे
हा, का तिकडे एखादा बघितला लाट्टे बिट्टे?
काय?
हा,
हो थोडीशी लाज वाटू द्या बोलतानी. दुसऱ्या दिवशी लगेच परत येणार होते, पण मा बापाची तब्येत बिघडली अचानक, म्हणून मा बापाला ऍडमिट करेल होते, तिथं राहिले होते दवाखान्यामध्ये.
बरा तुझा बाबू उलटला नाही.
नीट बोला नीट बोला, तुमच्या आई तिचा होऊ दे ना सपाटा, मरू दे ना ती.
अय,
हा मा बापाला मारित
पाहिलं का
माझ्या आईला काय बोलले ना
का?
कशी बोलती?
लय मारीन.
हिचा बाप आजारी झाला मग येना बरं आपल्याला कळावलं नाही, फोन बिन केला
हा कळव.
तुझा बाप खरंच आजारी होता का?
नाही. हा
हा खरंच आजारी तर विचारा अजून डॉक्टरला जाऊन.
अग
डॉक्टरला का?
हा मग
तुझ्या बापाला तोंड नाही का? तोंड शिवलंय का तुझ्या बापाचं? वय का?
नाही नाही, जिडं ऍडमिट होता तिकडे जाऊन विचारा, तुम्हाला खोटं वाटत असेल तर.
आम्हाला काय गरज आहे विचारायची, तुला फोन नाही करता आला.
एक फोन तरी करायचा.
नाही नाही मग तुम्ही बरं म्हणता दुसऱ्या दिवशी का नाही आली?
हा,
मग दुखी बाईला नाही मग का आलाय एक बाळ?
मला फोन करता नाही आला का?
काय फोन करायचा तुम्हाला?
का बरं?
हा तुम्ही काय फोन करायच्या लायकीचे काय? तुम्ही काय धावत पाहिला? हा हा मा बापाला का पाहायला आले असते काय?
कुणाची लायकी काढती? कोणाची लायकी काढती तू?
हा नाही नाही, तुमची अशी खानदान उत्ताटेल खानदान आहे ना तुमची, माझेल खानुटा तुमचा, तुम्हाला काय सांगायचं, दुःख काय कळणार आहे तुम्हाला?
अरे ही एवढी बोलती एवढी बोलती, हिना ताबडतोब जर फोन केला असता तर आपल्याला खरंच वाटलं असतं जाऊ दे पाहुण्या माणसांना काय केलंय झाला असं बिचारा, आपल्याला त्याच्याबद्दल नाही म्हणायचं. पण या खेळवणीनं आपल्याला फोन तरी केला का? आणि वरून म्हणते तुम्ही एवढे गुणाचे आहे का तुम्ही आले असते का?
या बाय तुला सांगून ठेवते अजून बी.
हा मला काय सांगती?
हा खेळवण बिळवण म्हणायचं नाही, मी नाही.
हा खेळवणच आहे तू.
हा तुम्ही खेळ केला आमच्या परपंचाचा, तुम्ही खेळव नाही.
हा असं उठली का चालली पळाली, उठली का चालली पळाली, शेजीन आला का चालली उदाळली लगेच.
हा हा
शेजीन आल्यावर तू उधळती, शेजीन नसला का मग आयत्या भाकरी खायला भेटा त्या, तवा नाही जायचं म्हणत.
मी नाही उधळत, तू उधळती साऱ्या गावात बैठकी घाली तिंडती.
ए, अरे तुला बोलते का माझ्या आईला?
हा पाय कशी बोलती पाय,
हा अरे तुला याच लायकीची तुमची आई.
शांते शांते, तोंड सांभाळून बोल बरं का.
हा तोंड सांभाळले मी.
काय तोंड सांभाळलंय तू?
हा मी एवढे दिवस गप राहिले ना, त्याचा या निबरीने फायदा घेतला. हा
शांते, तुला चांगलं सांगतोय बरं का.
वा रे वा, आईचं ऐकून बरं माव जावा तावा जावा तावा धावून येत्या.
पाहिलं का,
हा मग
हा लय सहन केले लग्न झाल्यापासून.
पाहिलं का कशी बोलती पाय. तो पहिल्यापासून डोक्यावर घेतली ना त्याचा फायदा पाय.
काय चाल,
अग चाल ग सरना नांदायाला नको करू पांगारी गा, गाडी बैलाची झुंपुना जाऊ खंडाळ्या घाटातुना, गाडी बैलाची झुंपुना गा जाऊ खंडाळ्या घाटातुना. अरे इड काय कालवा कालवी चालली काय ना? हं, अरे लय जोरात भांडणं चालू आहे. मी भांडणं मिटवाय तिकडं त्या भावा भावांचे भांडणं झाले, तिकडं चाललो मिटवाय. आता इडं जाऊन पाहतो बा काय झालं बा यांचं नक्की.
या बा आता आहे ना लय झालंय तुमचं, मी सहन करायला रिकामी नाही, मला जाऊ द्या घरामध्ये.
कुठं चालली? खाली वेळेस कुठं चालली?
या बाय काय करू राहिले तू? ऐकू ओ या बा मला आई आई मार आई आई
चालली कुठं तू? होय होय, कुठं चालली? चालली कुठं? हा आई करू नको, आई करू नको, समजलं का तुला?
या बा मला मारायचं नाही बरं का या म्हातारडीवरून. आता बरं हिचं हसू झालं. हा
अजून अजून म्हातारडीच म्हणतेस का?
मी हसायला रिकामी नाही, तेव्हा कशी शिव्या देती पाहिलं का, पाहिलं का
हा
कशी गुलक्या टाकू राहिली पाहिली का गालाचे गाल.
कशी. हा अरे ही माजली जास्ती,
आई या बाय मला मारू नका बरं का,
या बाप,
माणसाची हे नाही राहिली.
शिस्तीत सांगते तुम्हाला.
ती माझी आई आहे बरं का. तिनं मला जन्म दिलाय, 9 महिने 9 दिवस तिनं मला पोटामध्ये वाढवलंय, समजलं का? आणि माझ्या आईपाशी जर काही विरुद्ध बोलली ना, नरड दाबीन आणि मारून टाकेन तुला, समजलं का?
जा ना मग. अरे बाबू ऐकू त्या म्हातारडीवरून का मला मारी त्या का ती का तुमच्या आयुष्याला जाणार का ही चादड ही?
हा
हा
अरे काय त्या बाय माणसाला मारितो? हा
काय मारतोय म्हणजे? मग काय पाया पडू का हिच्या?
पाया पडतो, पाया नको पडू, पण मारितो काला?
का मारतो म्हणजे? माझ्या आईच्या आईला उलट पालट बोलते ती.
अरे आता जमाना तसा चाललाय.
ओ साहेब, ओ साहेब, जमाना जरी चालला मग सासूला एक दिवस जायला ये नाही कोणाचं जर काय झालं तर उभ्या उभ्या जावा आणि यावा.
हा
सासर वासनी झाल्या म्हणून याय ना एक दिवसाचा वायदा करा आणि महिनाभर जाऊन बसावा का?
अहो मग तुम्ही का लोकांच्या लेकराला मारित्या का?
आव ती लय कोंगावणी ये, ती एवढी कोंगवण करती, एक शब्द असला त्याला दा जोडती, काय रडती काय आणि गागती काय नगी दिवाणी होती काय. नवऱ्याना पहिल्यापासून त्याला भाऊ जाऊ दे नवीन आहे नवीन आहे, त्यानं घेतली डोक्यावर, आता मा नावानं बोट मोडी ती, मग ती निबरच सांगते, मी शब्द बोलत नाही यांच्यात.
बरं ना हसती गालातल्या गालात हसू झालं तिला.
त्या बाय पाहिलं का आता तुमच्या
हा
बघितलं का कशी उलट बोलती.
समोर हसत आहे का मी साहेब? हा
थांबा थांबा थांबा, तुम्हाला आता हे गोडीत मिटवायचंय का?
हवालदार साहेब तुम्हाला सांगते हवालदार साहेब, या माणसाचं प्रत्येक टायमाचं झालं. ही म्हातारडी पोट फुगवी ना, हा मला मारितो त्या आईवरून. हा
आई तुझं आता वय झालं, तू कसं राहावा, गपचीप खावा.
अहो साहेब तुम्ही ना मग तिचीच बाजू सक्सेस करा. तुम्हाला आई असन ना, मग बिन आईचे आहे का तुम्ही?
आहे ना आम्हाला आई आहे, पण तुमच्या
मग तुम्ही बाहेर ड्युटीला जात्या, मग तुम्ही सासू सुना सारख्या भांडा त्या काही घेण्या देण्यावरून कामावरून त्यांचं काही होतंय का नाही?
होतच राहत ते घरात.
मग
साहेब तुमची आई असल पण हिच्यावानी खेळवण नसल.
त्या बाय कशी बोलत
हा या
ऐका
तुमच्या तोंडावर
बाय.
बघ, मी साहेब बघणार नाही, काय बघणार नाही.
कशी बोलत पाहून घ्या तुम्ही.
ए माऊली थांबा ना, साहेब बघणार नाही म्हणजे.
काय
अहो
आता तुमच्या समोर काय म्हणली? माझ्या आईला खेळवण म्हणली.
एक काम करा, तुम्हाला इड मिटवायचंय का का पोलीस स्टेशनला नेऊ?
नाही नाही, लयच आती झालं, ती तुमच्या तोंडावर एवढी बोलती म्हणजे आम्ही ऐकून घ्यायचं, आम्ही कांड आहे का तुम्ही सांगा बरं.
नाही.
अरे आई जाऊ दे, लोकांचं लेकरू ते आपण सांभाळून घेतलं पाहिजे.
अहो साहेब ते लोकांचं लेकरू आहे, सगळं खरं आहे. मी काय उन्हानं डवळी नाही झाले, मलाही सगळं कळत आहे. पण आपण जेवढं समजून घेतलं ना, या बाईच्या अंगात लय गुण आहे, ही कोणाला सापडत नाही. तुमच्यापाशी काय बोलन, नवऱ्यापाशी काय बोलन, मापाशी काय बोलन, कोणाला सापडत नाही.
तो खेळ दुगानापणा तुलाच करता येतो.
हा तिचे तिलाच येऊ जाणं ते.
इडा बसती तिडा बसती, याला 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 याच त्याच्या का सांग, त्याच याच्या का सांग, या रिकामे उद्योग मला नाहीये.
अ
बर बस
मला टाइम
हा
ताई
ऐका
बस बस बस.
बस.
तुम्ही चांगलं.
ताई थोडं ऐका, झालं ते झालं, जाऊ द्या
झालं नाही भाऊ, या बाई तो पाहतोय 8 दिवसापासून. या बाई मला घरात धुणं पाणी करायचं, स्वयंपाकही करायचा, गुरही पाहायचे, पोरही पाहायचे, शेतातही जायचं, मी कसं हँडल करायचं तुम्ही सांगा. मग याला का आयतं खायला आणलंय का?
जाऊ द्या
बरं
जाऊ द्या.
हा
माझी आई तर खाती ना गोवाचे घास गाटा गाटा घेऊन.
पाय
बर ए बर साहेब जाऊ द्या, कसं आहे, जाऊ द्या, मी मिटवून घेतो.
बोला. हा मिटून घ्या. एक तर काय या इड आहे ना भावा भावांचे भांडणं झाले, तिथं मी मिटवाय चाललो होतो, पण तुमचाच कल्ला ऐकू आला मला मधी.
काय नाही हो, घरगुती, जाऊ द्या साहेब.
जाऊ ना मग, मिटलं ना, चाललो मग.
हा मिटलं मिटलं आमचं. हा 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 या या साहेब तुम्ही या.
हा.
ए आई, हे काम कर ना, ते जनावरांना घास आणून ठेवलाय, तेवढं जनावरांना घास टाक.
हा जाते भाऊ, मला रिकामा बिन याचं ठेवली डोक्यावर चढून तवा.
जा जा उन्हात आणा, तू टेन्शन घेऊ नको आई, मी आहे ना तुला.
हा मला लय टेन्शन आले, मा ना डोकं गरम झाले बाबा पक्क.
बर
तू तू आता ना तिकडं काशी कर, मला मधी पाडू नको.
तू काळजी करू नको, तू जनावरांना फक्त तेवढा घास घाल.
हा.
हे बघ शांते, ती आई आहे ना माझी, आई म्हणजे माझी काशी आहे, लक्षात ठेव. आणि आईला जर चुकून कधी येडवाकडं जर तू बोलली तर लक्षात ठेव तुझं काय होईल ती.
आई आई काशी म्हण, अशी काशी राहती का? हा मुलाची 8 दिवस बरं गुलू गुलू दोघं मायले का बोलत असतील, पोट फुगावलं हा, आणि आले लगेच मारायला सुरुवात बाबाची.
शांते तुला आत्ताच सांगतो बरं का,
हा
माझं पोट फुगवायला बरं का, आणि गुलू गुलू मी ऐकायला मी काय बारका बाळ नाही.
नाही नाही, तुम्ही आहे ना आईचा पाय पड्या ऐकत आहे ना तुम्ही त्या म्हातारडीचं.
होय
हा जशी काय तीच काम येणार आहे तुम्हाला. हा आणि बायको गेली कुठं?
हा?
नाही, तुला जर अक्कल असती तर एवढ्या दिवस तू पण झक मारली नसतीस आणि वरनं माझ्या आईला उलट बोलते का तू?
या बा तुम्हाला अजूनही सांगते, मा बाप आजारी होता म्हणून राहिले होते बरं का. बाकीच्या गोष्टी मला आता आहे ना पुढचं बोलायला लावू नका तुम्ही.
नाही नाही, खुशाल म्हणते माझा बाप आजारी होता. अगं तुझा बाप आजारी असता ना तर मला एक तरी फोन आला असता. काय
मग तुम्हाला काय फोन करायचा? हा
तू काय बापासाठी नसशील गेली, तू आहे ना एखादा गावात कोण असेल टाकिया त्यासाठी गेली असशील तू.
मग या बाय तुम्हाला शिस्तीत सांगते, माझ्यावर घाणेरडे आरोप करायचे नाही, नाही तर मी आहे ना आता तुम्हाला सांगते, मला पुढचं बोलायला लावू नका.
काय बोलणार आहेस, काय बोलणार आहेस?
हा तुमच्या मनात सदा कदा पाप येत राहत. हा मग
माझ्या मनात पाप नाही येत. अगं तू नको माझं डोकं फिरवू आता.
त्यांनी ब्रिनी सांगितलं असेल ना, गेले असेल म्हणशील माणसं पाहायला.
आता वर अजून आईच्या विरुद्धच बोलते तू.
हा
मी तुला सर्व सांगतो बरं का, तू मला काय बोल लक्षात ठेव, पण माझ्या आईच्या विरुद्ध एक शब्द बोललीस तर तुझं काय होईल लक्षात ठेव. मग
मला मारल्यावर बरं कशी गुलू गुलू गुलक्या टाकी ती. हा
तुला मारणार नाही आता मी. आईच्या विरुद्ध एक शब्द बोलली ना तुला झोपेच्या जागेवर पिटवून देईन, लक्षात ठेव मग.
हा का?
हा तू चल घरात, घे पिशी घरात चल पहिली.
बर बर, तुम्ही ना कसे पेटवित आहे ना तेच मी पाहते आता मी बी. हा हा मी काय अशी काय तुमच्या माग लागून येईल नाही, मी बी पाहते ना.
तुला बघायचंच आहे ना, चल घरात बरं. नाही नाही चल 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 घरात तरी चल चल.
हा मी बी माझा हिसका दाखविते ना. हा या बाय लुटू नका बरं का, तुम्हाला शिस्ती सांगू राहिले.
हा चल चल घरात.